म्हसवड पालिकेकडून अतिक्रमणे जमीनदोस्त, पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्यात आली. म्हसवड नगरपरिषदेचे मुख्याधिकारी डॉ. सचिन माने यांनी पालिका हद्दीतील वादग्रस्त व तक्रार असलेल्या अतिक्रमणावर कारवाई करीत सदरची अतिक्रमणे जमीनदोस्त केली. यावेळी पालिकेचे सर्व कर्मचारी व मोठा पोलीस फौजफाटा तैनात ठेवण्यात आला होता. म्हसवड नगरपरिषदेच्या हद्दीतील एका ठिकाणी विनापरवाना बेकायदेशीरपणे बांधकाम करून त्याचे एका धर्मस्थळात रूपांतरित करण्यात येऊन त्या ठिकाणी हिंदू धर्मीयांचे धर्म परिवर्तन करण्याचे प्रकार सुरू असल्याची तक्रार पालिकेचे मुख्याधिकारी डॉ. सचिन माने यांना प्राप्त झाल्याचे त्यांनी संबंधित ठिकाणी जात पाहणी करून आजूबाजूला चौकशी करीत संबंधित बांधकाम मालकाला नोटीस बजावली होती. तर येथील सिद्धनाथ विद्यालयानजीक असलेल्या लोहार कुटुंबियांचेही राहते घर त्या ठिकाणी सुरू असलेल्या विकासकामाला अडथळा ठरत असल्याने ते काढण्यासाठी पालिकेने लोहार यांना नोटीस बजावली होती. मात्र पालिकेच्या या नोटिसीला लोहार कुटुंबियांनी आक्षेप घेत सदरचे घर हे आमच्या स्वमालकीचे असल्याचा दावा पालिकेकडे करीत या नोटीस विरोधात गत 8 दिवसांपासून पालिकेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या दरम्यान पालिका प्रशासनाने लोहार यांच्याशी संपर्क साधत त्यांच्याकडे स्वमालकीचे घर असल्याची कागदपत्रे सादर करण्याचे आवाहन केले होते. मात्र लोहार यांच्याकडे सक्षम कागदपत्रे नसल्याचे अखेर पालिकेने मोठा पोलीस फौजफाटा सोबत घेत लोहार यांचे घर जमीनदोस्त केले. विशेष म्हणजे ही कारवाई सुरू असताना लोहार समाजाचे पालिकासमोर उपोषण सुरूच होते. या कारवाईदरम्यान लोहार यांच्या वकिलांचा पालिका प्रशासन व पोलिसांशी वादही झाला. मात्र पालिका प्रशासनाने कोणालाही न जुमानता ही कारवाई करीत लोहार यांचे घर जमीनदोस्त केले. दरम्यान ही कारवाई सुरू असताना बघ्यांनी मात्र मोठी गर्दी केली होती. तर प्रशासन हे सामान्य लोकांच्या अतिक्रमणावरच कारवाई करीत असून अभय देत असल्याचा आरोपही सामान्य नागरिकांकडून यावेळी करण्यात आला. पालिकेने आपले राहते घर पाडू नये याकरिता पालिकेच्या विरोधात गत 8 दिवसांपासून येथील लोहार कुटुंबियांनी उपोषण सुरू केले असले तरी पालिकेने त्यांना न जुमानता त्यांचे घर जमीनदोस्त केले. यावेळी उपोषणकर्त्यांकडून कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये याकरिता प्रशासनाने उपोषणस्थळी पोलिसांना कडेकोट बंदोबस्त ठेवत उपोषणकर्त्यांवर बारीक नजर ठेवली होती. पालिका प्रशासनाचा रूट मार्च करीत अतिक्रमणधारकांना इशारा दिला. म्हसवड पालिकेचे मुख्य अधिकारी डॉ. सचिन माने यांनी या कारवाईनंतर पालिकेचे कर्मचारी, महसूलचे कर्मचारी व पोलीस फौजफाटा सोबत JCB घेत येथील पंढरपूर नाका ते सिद्धनाथ मंदिर या दरम्यान रूट मार्च करीत ज्यांनी अतिक्रमण केले आहे त्यांनी त्वरित काढून घेत कटू कारवाई टाळण्याचे आवाहन यावेळी केले. यावेळी प्रतिक्रिया देताना मुख्याधिकारी सचिन माने म्हणाले, म्हसवड शहरात अनेक ठिकाणी अतिक्रमणे आहेत, ती प्रशासनालाही माहीत आहेत. मात्र आज जी अतिक्रमणे पडण्यात आली त्यावर तक्रारी होत्या तर काही विकास कामांना अडथळा निर्माण करणारी होती, म्हणून ही कारवाई करण्यात आली आहे. मात्र ज्यांची अतिक्रमणे आहेत त्यांनी यावरून एक धडा घ्यावा की आपल्यावरही एक दिवस. कॅमेरामन नागनाथ डोंबेसह महेश कांबळे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.